नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नांचा सोमवार भाग आठवा, प्रश्न क्रमांक एकाहत्तर ते ऐंशी या प्रश्नांचा आपण आज विचार करू. पहिला प्रश्न, शेतजमीन विक्रीमुळे भूमिहीन होत असल्याने विक्री परवानगीची मागणी. एखादा खातेदार त्याची संपूर्ण शेतजमीन विक्री केल्यामुळे भूमिहीन होणार असेल तर त्याला त्याच्या शेतजमीन विक्रीसाठी शासनाची परवानगी आवश्यक आहे का? याचं उत्तर नाही असं आहे. खातेदाराची मिळकत खाजगी, स्वकष्टार्जित किंवा वडिलोपार्जित असेल तर अशा कोणत्याही परवानगीची त्याला आवश्यकता नाही. मात्र त्याला जर शासनामार्फत अटी आणि शर्तीने किंवा भूमिहीन अथवा इतर पात्रतेनुसार शासनाने जमीन प्रदान केली असेल तर त्याला यापुढे भूमिहीन अथवा इतर पात्रतेनुसार जमीन मागणी करणार नाही असे स्वयंघोषणापत्र देऊन जमिनीची विक्री करण्याकरता सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागेल. याचाच अर्थ खाजगी जमिनीसाठी असे कुठलेही बंधन नाही, परंतु शासकीय जमीन जर त्याला प्रदान केलेली असेल तर मग त्याला परवानगीची आवश्यकता आहे. पुढचा प्रश्न आहे, बिगर आदिवासी पुरुषासोबत लग्न केलेल्या आदिवासी स्त्रीच्या मिळकतीचे बक्षीसपत्र. एका आदिवासी स्त्रीने बिगर आदिवासी पुरुषासोबत लग्न केले असून तिला दोन मुले आहेत. सदर महिलेला तिच्या वडिलांकडून वारस हक्काने शेतजमीन मिळाली असून त्यावर ती एकटीच वारस आहे. सदर जमीन छत्तीस छत्तीस या बंधनास पात्र आहे. ती जमीन तिला तिच्या मुलांना बक्षीसपत्र द्यायची असल्यास तिला जिल्हाधिकाऱ्यांची पूर्व परवानगी आवश्यक असेल का? तर याचं उत्तर होय असं आहे. बक्षीसपत्र म्हणजे हक्काचे हस्तांतरण. सदर महिला आदिवासी असल्यामुळे तिला तिच्या नावे असलेली जमीन तिच्या मुलांना बक्षीसपत्राने देण्यासाठी पूर्व परवानगी आवश्यक आहे. अशा परवानगीनंतर तिने बक्षीसपत्राने दिलेली जमीन माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयान्वये आदिवासी महिलेने बिगर आदिवासी पुरुषाशी लग्न केल्यास तिच्या मुलांना अनुसूचित जमातीचे लाभ मिळणार नाहीत या निर्णयान्वये छत्तीस छत्तीस अ च्या बंधनास पात्र नसेल. सदर महिला जरी मुलांच्या नावे बक्षीसपत्र न करता मयत झाली आणि तिच्या मुलांची नावे वारस म्हणून दाखल झाली तरी ती शेतजमीन जी आहे ती छत्तीस छत्तीस अ च्या बंधनास पात्र असणार नाही, कारण की तिनं जे लग्न केलेलं आहे ते बिगर आदिवासी पुरुषासोबत केलेलं आहे. याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, मी जो आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे, आपण हा निकाल वाचू शकता.
बिगर आदिवासी पुरुषाशी लग्न केल्यामुळे सातबारावरील शेरा कमी करणे. एका आदिवासी महिलेच्या नावे महाराष्ट्र जमीन महसूल कलम छत्तीस छत्तीसच्या तरतुदीस पात्र शेतजमीन असून तिने बिगर आदिवासी पुरुषासोबत लग्न केल्यामुळे ती आता आदिवासी राहिलेली नाही, सबब शेतजमिनीवर उक्त शेरा रद्द होऊ शकेल अशी तिची धारणा आहे. ही धारणा चुकीची आहे. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या व्यक्तीने जर जन्माने बिगर अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीच्या व्यक्तीसोबत विवाह केला तर ती तिच्या मूळ जमातीची सदस्य मानली जाणार नाही. ही धारणा चुकीची आहे. जात ही जन्मामुळे प्राप्त होते, विवाहामुळे जातीमध्ये बदल होत नाही. दत्तकाचा दत्तकग्रहणापूर्वीच्या मिळकतीवर अधिकार. एखाद्या मुलाकडे दत्तकग्रहणापूर्वी असणाऱ्या मिळकतीवरील हक्क दत्तकग्रहणानंतर संपुष्टात येतात काय? तशी तरतूद नाही. दत्तक अपत्याला दत्तकग्रहणापूर्वी मिळालेली मालमत्ता किंवा त्यावरील दत्तकग्रहणापूर्वीची आबंधने त्याच्याकडेच निहित राहतात. त्याला दत्तकग्रहणापूर्वी मिळालेली मालमत्ता कोणीही काढून घेऊ शकत नाही. तसेच कोणतेही कायदेशीर दत्तकग्रहण दत्तकग्राही माता किंवा पित्याकडून रद्द करता येत नाही आणि दत्तक अपत्यही दत्तकग्राही माता किंवा पित्याचा त्याग करून त्याच्या जनक घराण्यात त्याला परत जाता येत नाही. वाटप दरखास्त प्रकरण. दिवाणी न्यायालयात दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न अन्वये दाखल केलेल्या वाटप प्रकरणात दिवाणी न्यायालयामार्फत आदेश पारित करून मिळकतीचे पक्षकारनिहाय हिस्से ठरवून दिले जातात. दिवाणी न्यायालयाच्या सदर आदेशाची नोंद थेट ग्राम महसूल स्तरावर फेरफार नोंदीने करता येते का? याचं उत्तर नाही असं आहे. जमिनीच्या वाटपाबद्दल सहहिस्सेदारांमध्ये जर मालकी हक्काबाबत वाद असेल तर असे वाटप कलम पंच्याऐंशी अन्वये करता येत नाही. त्यासाठी दिवाणी प्रक्रिया संहिता कलम चोपन्न अन्वये दिवाणी न्यायालयात वाटपाचा दाखल दावा दाखल करावा लागतो. अशा दावात सुनावणी घेऊन जमिनीत कोणाचा हिस्सा किती आहे याबाबत न्यायालयामार्फत आदेश पारित केले जातात. दिवाणी न्यायालयाच्या वरील तरतुदीन्वये फक्त हिस्से ठरविण्याचा अधिकार आहे दिवाणी न्यायालयाला. मालमत्तेची प्रत्यक्ष विभागणी करून ताबा देण्याचा अधिकार दिवाणी न्यायालयास नसून जिल्हाधिकारी यांना आहे. अशा प्रकरणाला वाटप दरखास्त प्रकरण असं म्हटलं जातं. दिवाणी न्यायालयाकडून असे वाटप दरखास्त प्रकरण जिल्हाधिकारी यांच्या नावे प्राप्त होते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून असे प्रकरण संबंधित तहसीलदारकडे रीतसर वाटप करण्याकामी पाठवले जाते. त्याचे टप्पे जे आहेत ते याप्रमाणे आहेत. मी याचा चार्ट उपलब्ध करून दिलेला आहे.
की आपसातील वाटपाबाबत कुटुंबामध्ये वाद असताना त्यांनी सेक्शन चोपन्न खाली दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करायचा आहे. दिवाणी न्यायालयामध्ये सुनावणी होते. दिवाणी न्यायालय त्याप्रमाणे हुकुमनामा तयार करतात. दिवाणी न्यायालयाकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रकरण पाठवले जाते. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत प्रकरण तहसीलदारकडे पुढील पुढील कारवाईस पाठवले जाते. तहसीलदारमार्फत सरस निरस मानाने आणि मोजणी करणे कामी उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे हे प्रकरण पाठवलं जातं. उपअधीक्षक भूमी अभिलेख जे आहेत ते दावा जमिनीची आकारमान, उत्प उत्पादकता, सुपीकता विचारात घेऊन त्या जमिनीची सीमांकनानुसार सरस निरस मानाने आणि प्रचलित कायद्याचा भंग न होता वाटप तक्ता तयार करून तहसीलदारकडे सादर करतात. तहसीलदार संबंधित पक्षकारांची सुनावणी घेतात. जर वाटप तक्त्यात मागणीनुसार दुरुस्ती करणे शक्य असेल तर त्यानुसार दुरुस्ती करतात. आणि रस्त्याचा हक्क, शेतीतील झाडांचा हक्क, विहिरीमधील पा पाण्याचा हक्क याचा विचार करून अंतिम आदेश पारित करतात. आदेशानुसार पूर्वसूचना देऊन जमिनीच्या हिश्श्यांचा प्रत्यक्ष ताबा तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा मंडळ अधिकारी यांच्यामार्फत दिला जातो. ताबा देताना पंचनामा व ताबा पावती केली जाते. त्यान्वये फेरफार नोंद करून सातबारा सदरी अंमल दिला जातो. तहसीलदारमार्फत जिल्हाधिकारी यांना वाटप कारवाई पूर्ण झाल्याबद्दलचा अहवाल, फेरफार नोंदीची प्रत आणि सातबारा उताराची प्रत सादर केली जाते. आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत हे जे कागद आहेत तहसीलदारकडून पाठवलेले ते दिवाणी न्यायालयात सादर केले जातात. त्यावेळेस हे प्रकरण पूर्ण होतं. सबब दिवाणी न्यायालयाने वाटप दरखास्त प्रकरणी पारित केलेल्या आदेश आदेशाची नोंद थेट ग्राम महसूल स्तरावर फेरफार नोंदीने करता येणार नाही. याच्यासाठी अनेक परिपत्रकं उपलब्ध आहेत, न्यायालयाचे निकाल उपलब्ध आहेत, हे मी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. नोंदणीकृत मुखत्यारपत्राची सातबारा सदरी नोंद. नोंदणीकृत कुलमुखत्यारपत्राची नोंद सातबारा सदरी इतर हक्कात नोंदवता येईल काय? तर मुखत्यारपत्र म्हणजे मिळकतीच्या मूळ मालकाने स्वतःचे काही अधिकार एका विशिष्ट कामासाठी अन्य व्यक्तीकडे सोपवणे. मुखत्यारपत्रामुळे मिळकतीवर कोणताही मालकी हक्क निर्माण होत नाही, त्याच्यामुळे अशी नोंद सातबाराच्या इतर हक्कात दाखल करता येणार नाही. जमिनीचे पोटखराब क्षेत्र लागवडीला करणे. एखाद्या जमिनीचे पोटखराब क्षेत्र लागवडीला करण्याची कार्यवाही ग्राम महसूल अधिकारी स्तरावर करता येईल काय? तर शेतजमिनीचे पोटखराब क्षेत्र म्हणजे खडकाळ क्षेत्र, नाले, खंदक, खाणी इत्यादीने व्याप्त असलेले क्षेत्र. या क्षेत्राचे अ आणि ब असे दोन प्रकार पडतात. पोटखराब अ खाली येणारे क्षेत्र यामध्ये यावर महसूल आकारणी करण्यात येत नाही, परंतु जर हे क्षेत्र वहिवाटीखाली आणलं तर याची आकारणी याच्यावर आकारणी करण्यात येते.
पोटखराब अ प्रकाराखाली येणाऱ्या जमीन जर काही पिके घेतली असतील तर पीक पाहणीच्या वेळेस अशा पिकाची नोंद ग्राम महसूल अधिकारी यांना घेता येते. पोटखराब अ खाली येणारी जमीन धारकास कोणत्याही वेळी लागवडीखाली आणता येते आणि अशा प्रकारे धारकाने जमीन लागवडीखाली आणली तर त्या पोटखराब क्षेत्राच्या प्रमाणात त्याच्या आकारणीमध्ये वाढ होते. पोटखराब क्षेत्र लागवडीखाली आणल्यामुळे जिल्हाधिकारी अति अतिरिक्त आकारणी करतात अशी तरतूद कायद्यात आहे. शेतजमिनीचे पोटखराब क्षेत्र लागवड करण्याची कार्यवाही थेट ग्राम महसूल अधिकारी स्तरावर करता येणार नाही. त्यासाठी ग्राम महसूल अधिकारी यांना माननीय जमाबंदी आयुक्त महाराष्ट्र राज्य यांनी एक परिपत्रक पारित केलेले आहे. त्यानुसार पोटखराबा अ खाली येणारी शेतजमीन किंवा पोटखराब क्षेत्र हे वहिवाटी खाली आणण्यासाठी काय काय प्रक्रिया करावी हे संबंधित परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. पोटखराब ब मध्ये येणारी जमीन लागवडीखाली आणता येत नाही. कुळमय झाल्यामुळे त्याचे नाव कमी करण्यासाठी अर्ज. एक कुळमय झाल्यामुळे जमीन मालकाने कुळाचे नाव कमी करावे असा अर्ज दिलेला आहे. ग्राममहसूल अधिकारी स्तरावर कुळाचे नाव कमी करता येईल काय? अजिबात करता येणार नाही. मूळतः कुळ कायद्याचे सर्व अधिकार हे तहसीलदारांना आहेत. तहसीलदार हे शेतजमीन न्यायाधिकारी म्हणून म्हणून काम करतात. त्यामुळे ग्राम महसूल अधिकारी स्तरावर कुळाचे नाव कमी करता येत नाही. दुसरं म्हणजे कुळ हक्क हा कुळ कायद्यातील तरतुदीनुसार निर्माण होतो व तो वंश परंपरागत असतो. मूळ कुळ मयत झाल्यानंतर मयत कुळाचा कुळ हक्क त्याच्या वारसाकडे आपोआप प्रक्रांत होतो. मयत कुळ म्हणजे कुळ मयत झाल्यामुळे त्याचा कुळ कुळ हक्क जो आहे तो नष्ट होत नाही. याच्यासाठी तरतुदी ज्या आहेत त्या संबंधित कायद्यानुसार दिलेल्या आहेत. न्यायालयीन आदेशाने आदिवासी जमिनीची विक्री. एका आदिवासी व्यक्तीच्या शेतजमीन शेतजमीन दाव्यात दिवाणी न्यायालयाने आदर्श कार्यपद्धतीप्रमाणे खरेदी खरेदीखत करून घ्यावे असा हुकूम केला आहे. न्यायालयाच्या आदेशान्वये आदिवासी व्यक्तीच्या शेतजमिनीचा व्यवहार करता येईल काय? तर असा व्यवहार करता येत नाही. न्यायालयाचा आदेश असला तरीही आदिवासी जमिनीच्या बाबतीत विक्री करण्यासाठी परवानगी देण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयास नसून शासनास आहेत. कोर्ट कमिशनरने प्रथम शासनाकडून पूर्व परवानगी मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत अर्ज केला पाहिजे आणि अशी परवानगी मिळाल्यानंतरच पुढील पुढील कारवाई करता येईल. शेवटचा प्रश्न, सार्वजनिक प्रयोजनासाठी तुकड्याची खरेदी करता येते का? तर एका शेतकऱ्याने आपल्या मालकीच्या जमिनीपैकी तीन आर क्षेत्र गावकऱ्यांच्या विनंतीवरून पाणीपुरवठ्याची टाके बांधण्यासाठी ग्रामपंचायतीला बक्षीसपत्राने दिली आहे. तुकडेबंदी कायद्यानुसार असा व्यवहार अनुज्ञेय आहे का? तर सार्वजनिक प्रयोजनाकरता हस्तांतरण झाल्यामुळे झाल्यामुळे परवानगीची आवश्यकता नाही. सदर नोंद प्रमाणित करण्यास बाधा येणार नाही. याच्यामध्ये सेक्शन आठ अ जो आहे तुकडे तुकडेबंदी कायद्याचा यामध्ये ही तरतूद आहे.
हे दहा प्रश्न झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.